किनखेड शिवारातील धरणात बुडालेल्या शेतकऱ्याचा मृतदेह अखेर संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाने शोधून काढत पोलिसांच्या ताब्यात दिला. मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या या पथकाच्या धाडसी कामगिरीमुळे शोध मोहिमेला यश आले. कारंजा लाड पोलिसांना नातेवाईकांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी किनखेड, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम येथील बाळू पुंडलिक पवार, वय अंदाजे चाळीस, हे बेपत्ता झाल्याची घटना उघडकीस आली. किनखेड शिवारातील धरणाच्या काठावर त्यांच्या चप्पल, मोबाईल व चष्मा आढळून आल्याने ते धरणात बुडाल्याची दाट शक्यता व्यक्त करण्यात येत होती. या घटनेची माहिती मिळताच रात्री स्थानिक नागरिकांनी पाण्यात उतरून शोधकार्य केले, पण मात्र अंधारामुळे शोध मोहिमेला यश आले नाही. त्यानंतर कारंजा पोलीस ठाण्याचे A S I Jadhav, police Mahendra Gadve, किनखेडचे सरपंच निळकंठ सोनोने आणि सिंहासन जाधव यांनी पिंजर, जिल्हा अकोला येथील मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचलित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख जीवनरक्षक दीपक सदाफळे यांना घटनेची माहिती देऊन तात्काळ पाचारण केले. रात्री अंधार असल्याने शोधकार्य थांबवण्यात आले. सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दीपक सदाफळे यांच्या नेतृत्वाखाली मयूर साळेदार, अतुल उमाळे, विष्णू केवट, शेखर केवट, गोपाल गिरे, अपूर्व चेके, अश्विन केवट, अजय डाके, ऋषिकेश मांगाडे, संजू पाटील, हर्षल वानखडे व विकास सदाशिव असे प्रशिक्षित जवान घटनास्थळी रवाना झाले. घटनास्थळी पोहोचताच कारंजा पोलीस ठाण्याचे एपीआय मुकुंद जाधव यांच्या आदेशानुसार शोधमोहीम सुरू करण्यात आली. जवळपास पंचवीस फूट खोल पाण्यात जीवाची पर्वा न करता पथकातील जवानांनी उतरणी घेतली. अवघ्या एका तासाच्या अथक प्रयत्नानंतर सकाळी साडे अकरा वाजता धरणातून बाळू पवार यांचा मृतदेह शोधून बाहेर काढण्यात आला व पुढील कारवाईसाठी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला. यावेळी घटनास्थळी एपीआय मुकुंद जाधव, पोलीस कर्मचारी खोलेश्वर खुपसे, आशिष खांडरे, प्रफुल्ल गावंडे, पोलीस पाटील, सरपंच निळकंठ सोनोने यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ व नातेवाईक उपस्थित होते. संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाच्या साहसाचे आणि तत्परतेचे स्थानिक नागरिकांनी विशेष कौतुक केले आहे.